हाय, नमस्कार सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? बरे आहेत ना? आम्ही पण मस्त आहे. आणि बघूनच वाटत असेल आता तुम्ही ओळखलेच असेल, कारण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी आज त्यांचा बड्डे आहे. मी तो सकाळीच अपलोड केला व्हिडिओ, सकाळी म्हणजे दोन तीन तासापूर्वीच अपलोड केला. आणि अजून काही ठरलं नव्हतं वाढदिवस कुठं फिरायला जायचं काय, त्यांनी काहीच ठरवलं नव्हतं. आणि अचानक त्यांचा आता मग अशी मेसेज आला, म्हणजे तुम्ही तयार व्हा, आपण जाऊया फिरायला. तर आम्ही आता निघालो फिरायला, कुठं चाललं नक्की बघा आणि बड्डे कसं सेलिब्रेट करणार आहे नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. टॅक्सी पकडतोय आता आम्ही. पुढे दिसत
बसलो आम्ही आता.
अंधार दिसत नाही.
हाँ, लाइन में चलो, उनके लिए पूरा रोड खाली।
संपला ना श्रावण?
संपलं श्रावण दोन संपायचं
या जेवायला सर्वजण, आम्ही ऑर्डर दिली, वाट बघतोय. नाही दाखवत तुम्हाला, आम्ही इकडे आहे, समोरचा कॅमेरा आहे.
हॉटेल मोठं होतं खूप नवल वाटतं, छोटं पण झालं.
मोठं होतं का पहिलं?
बघू दीदी, डॉली आणि मी आम्ही एका लाईनीत पुढं बसलो होतो असं बसलेलो.
पार्टिशन झाले. हाजी अलीला आलोय आम्ही. हाजी अलीचं हॉटेल आहे बघा, हे हाजी अलीला रोड आहे, समोरच आहे, जवळच आहे समोर हा हाजी अली.
बटर चिकन पीस को थोड़ा
हा होऊ दे ना, काय करते एवढं काय चावलं? पुष्पा इकडे बघ.
बिरयानी कोई रोटी है ना खाना।
झालं आमचं जेवण, जे जेवण झालेलं आहे आणि निघाले आम्ही. बघा छान हवा आहे एकदम. समुद्र आहे इथं जवळ. बघा इथं समोर बघा काही आहे, समुद्र आहे. लाईट दिसतात ना तिथं समुद्र आहे. दाजी थांबले तिथं, मी व्हिडिओ काढते म्हणून. पोरं इकडे मागं बघतात ते. गार्डन आहे तिथं आतमध्ये, ते बघतात ते. इथं समोरच लय मोठं आहे मॉल आहे पाठीमागे, ते दिसतंय ना बघा ते मॉल, हिरापन्ना मॉल आहे. टॅक्सी पकडायची आम्हाला त्या साईडला जायचं, इकडून टॅक्सी नाही. आलो आम्ही घरी पोचलेले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आणि साधाच व्हिडिओ आहे, साधाच व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय. लाईट नाही येत इथल्या, लाईट बंद आहे का काय काय माहिती. रोडच आहे मोठा घरापाशी. चला बाय.